मित्रांनो, जय शिवराय. आणि आपण आहे शाकीरभाईच्या घरी, म्हणजेच आपल्या सर्वांच्या आवडत्या राजाच्या गोठ्यावरती आपण आहे. गोठ्याचं काम हे सध्या प्रगतीपथावर आहे. काम जवळपास वरतून तरी कंप्लीट झालं. आता सध्या या गव्हाणींचं काम चालू आहे. त्यात ही जी खरेदी, नवीन खरेदी शाकीरभाईची वजीर लवकरच आपल्याला मैदानात पळताना दिसेल. मित्रांनो, 15 लाख रुपये एक मोठी रक्कम देऊन खरेदी केलेला वजीर आहे शाकीरभाईने. आणि हाच वजीर कोणाकडचा आहे? शाकीरभाईनीच त्या मालकाला विकला होता आणि पुन्हा त्यांच्याकडनं खरेदी केला. काय कारण आहे नेमकं, या सगळ्या गोष्टी जाणून घ्या. आपल्या चॅनलवरती जा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. सगळ्यांचा आवडता राजा फुल जोशमध्ये. राजाच्या पलीकडं हे जे कॉन दिसतंय मित्रांनो, हे खूप गरम आहे खूप. आणि सगळ्यात भारी हे राजाचं पण रेकॉर्ड तोडणार असं हे कोंड आहे. आणि हा आपला बाजी जुना, ज्या बाजीच्या नावाने आतापर्यंत गाडी पळते शाकीरभाईची, तो बाजी. आणि बाकी तर मग तुम्हाला माहिती आहे. बाकी बघा किती हत्यारं शाकीरभाईच्या दावणीला आहे. अजून काही बाहेर आहे. आता ते जुना गोठा तर तुम्ही बघितलेलाच आहे अगोदर. तर नक्कीच संपूर्ण राजा आणि गोठ्यावरचं नियोजन आणि आगामी माळशिरसचं मैदानाचं नियोजन, त्यानंतर 15 लाखाची नवीन वजीरची खरेदी, या सगळ्या गोष्टी जाणून घ्या आपल्या Sandy Shinde या चॅनलवरती जाऊन. धन्यवाद.